तुम्ही मला किती नावं ठेवा, किती नावं ठेवा, माझे प्रयत्न मी माझ्या फोटोला हार चढेपर्यंत चालूच ठेवणार. कारण की आपल्याला जर पुढं जायचं असल्यावर लोकांकडं तर लक्ष द्यायला जमत नाही. आपण आपलाच रस्ता बघावा लागतो. कोण काय बोलतंय आपल्याला, कोण काय नाव ठेवायलंय, उगच उगच त्याच्याकडे लक्ष द्यायचं नसतंय. कोणी कोणी मला म्हणते, ताई तुम्हाला एवढं वाईट बोलते, तुम्हाला वाईट वाटत नाही का? हां हां, बिलकुल नाही वाईट वाटत. लोक वाईट बोलले की आपण असं समजायचं की आपण चांगलं काम करतोय. लोकांचं ते एखादं पुढं जात जर असलं ना, त्याला थांबवण्यासाठी लोक हे सगळे करतात प्रकार. पण मी तर माझे प्रयत्न सोडणार नाही बघा, कोणी कितीही म्हणू द्या. आता बघा, सकाळी एक फोटो टाकला, त्या फोटोवर एका भावाने माझ्या दाताच्या विषयी टाकली कमेंट, तुझे दात बघ आधी. हे दात तर मला लहानपणीपासून माहिती आहेत माझे असेच आहेत म्हणून. तू सांगितले म्हणूनच मला माहीत झालंय असं काहीच नाही. त्याच्यामुळं बोलणारे बोलतच राहतील, आपण त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नसतंय. लोकांची जी जखम आहे का त्याच्यावर दाबायची सवयच असती आणि तकलीफ द्यायची. आपण दाखव.